नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाळीदार स्पंजी असा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता हा ढोकळा किती मस्त मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. यामध्ये मी अगदी परफेक्ट असं प्रमाण वापरलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, पाण्याचं प्रमाण बरोबर आलं नाही की ढोकळा फुगत नाही किंवा तो चपटा होतो किंवा चिकटही होतो. तर असा होऊ नये यासाठी मी परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवते. त्याप्रमाणे तुम्ही हा ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा टाकायचा, 2 वाटी बेसन घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने बेसन पण घ्यायचं आहे आणि 1 चमचा मी इथं मीठ घेतलेला आहे. तर हा प्लॅस्टिकच्या डब्यामधला तो प्लॅस्टिकचा चमचा आहे आणि हा आपला पोहे खायचा 1 चमचा. तर या चमच्याने बरोबर आपलं हे 1 चमचाचं माप आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा लिंबू सत्व घ्यायचं आहे आणि 2 चम्मच साखर घ्यायची आहे. हे सर्व साहित्य घ्यायला चमच्याचं पण एकच माप ठेवायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट प्रमाणामध्ये बनतो. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या. यामध्ये 5 चमचे तेल टाकायचं आहे. तर तेल इथे आपण थंड घेतलेलं आहे. तर हे 5 चमचे तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे. इथं मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. वाटीने म्हटलं तर 3 वाटी हे पाणी आहे. ज्या वाटीने आपण बेसन रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी पण मोजून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्सरला लावून मस्त असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं हे मिश्रण ठेवायचं आहे. आणि एका पातेल्यामध्ये आपण हे पूर्ण बॅटर काढून घेणार आहोत. आणि यामध्ये त्याच चमच्याने 1 चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आणि थोडं त्यावर लिंबू पिळायचं आहे, म्हणजे सोडा लवकर ॲक्टिव्ह होतो. आणि हे मिश्रण मस्त असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेण्याआधीच आपल्याला एका डब्याला तेल लावून घ्यायचं आणि नंतर यामध्ये सोडा टाकून हे पूर्ण फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपलं हे जाळीदार हलकं फुलकं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आणि लगेचच आपल्याला तेल लावलेल्या डब्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आधीच आपल्याला कढईमध्ये पण पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे या डब्याला तेल लावून घेतलेलं होतं आणि यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
हे टाकून घेतल्यावर आपल्याला थोडं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे बबल्स काढून घ्यायचे आहे. इथं मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर ते पाणी पण मस्त गरम झालं आणि त्यामध्ये आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे. यावर 15 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवून मस्त फुल गॅसवर आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपला हा ढोकळा 15 मिनिटात तयार झालेला आहे. यामध्ये मी काडी टाकून बघितली तर पूर्ण आतमध्ये पण चिकट राहिला नाही आणि व्यवस्थित असा फुगल्या गेलेला आहे. आपला हा ढोकळा थंड होईपर्यंत इथं आपण तडका करून घेऊया. कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकायचं, 2-3 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकायचे आहे, कढीपत्त्याची एक काडी टाकायची आणि हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये 3-4 चम्मच साखर टाकायची आहे आणि लगेचच यामध्ये पाणी टाकायचं. यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी वापरायचं आहे. तर बघू शकता इथं 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि साखर पण विरघळली आहे. आणि साखर विरघळल्यावर आपल्याला थोडं मीठ टाकायचं आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे. तर हे गोड आंबट पाणी असं मस्त आपलं तयार झालेलं आहे आणि ढोकळा पण आपला मस्त थंडा झालेला आहे. तर हा ढोकळा काढून घेऊया. सुरुवातीला सुरीने हा ढोकळा मस्त असा मोकळा करून घ्यायचा आणि एक ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये आपल्याला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त आपला ढोकळा निघलेला आहे आणि कुठेही चिटकला नाही, व्यवस्थित असा ढोकळा आपला मस्त झालेला आहे. तर इथे तुम्ही अगदी जवळून बघू शकता किती मस्त असा स्पंजी जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीचा ढोकळा करून बघा. अगदी नवीन लोकांना पण हा ढोकळा जमेल इतका सोप्या पद्धतीचा हा ढोकळा आपण तयार करून दाखवलेला आहे. तर हे तडक्याचं पाणी आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे. ढोकळ्यावर असं पाणी टाकलं की तो ढोकळा कोरडा होत नाही आणि खाताना घशामध्ये अटकत नाही. बऱ्याचदा काय होतं, ढोकळा खाताना घशामध्ये तो अडकतो आणि खायला थोडा जड जातो. तर असा पद्धतीचा ढोकळा तुम्ही बनवला तर मस्त असा ढोकळा तुमचा परफेक्ट होतो. तर बघू शकता आपला हा ढोकळा मस्त तयार झालेला आहे आणि याला सुरीने मस्त असं कापून घ्यायचं आहे. हा ढोकळा कापून झाल्यावर यामधला एक पीस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला हा ढोकळा किती मस्त असा स्पंजी तयार झालेला आहे. तुम्ही पण असा हा नक्की ढोकळा करून बघा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.